बावनबीर येथील आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या कुटुंबाला राज्यमंत्री निलेश हॅलोडे पाटील यांची दिलासादायक भेट. बावनबीर प्रतिनिधी अशोक आकोटकर. बावनबीर येथील आत्महत्या केलेल्या शेतकरी सुमित रवींद्र आकोटकर यांच्या कुटुंबियांची भेट वसंतराव नाईक शेत स्वावलंबन मिशनचे अध्यक्ष व राज्यमंत्री दर्जाचे ॲडव्होकेट निलेश हॅलोडे पाटील यांनी घेतली. त्यांनी सुमित यांच्या आई-वडील, पत्नी आणि लहान मुलाशी संवाद साधत त्यांची विचारपूस केली व दुःखात साथ दिली. या भेटीदरम्यान उपविभागीय कृषी अधिकारी बाळासाहेब व्यवहारे, नायब तहसीलदार विकास शिंदे, तालुका कृषी अधिकारी रमेश जाधव, मंडळ अधिकारी राजेंद्र बोराकडे, कृषी मंडळ अधिकारी संदीप अवचार, सहाय्यक कृषी अधिकारी रवींद्र जाधव, ग्राम महसूल अधिकारी विश्वनाथ सुदेवाड, तसेच बावनबीर ग्रामपंचायत सरपंच गजानन मनसुटे, उपसरपंच नजीरभाई, ग्रामविकास अधिकारी जी. ए. पुणे, माजी सदस्य कैलाशभाऊ आकोटकर, रोजगार सेवक देविदास शिंदे, शैलेश शिरसाट, सागर निवणे, श्रीधर मुरुख आदींसह महसूल व कृषी विभागाचे अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. राज्यमंत्री हॅलोडे पाटील यांनी शासनाच्या विविध शेतकरी कल्याण योजनांची माहिती देत मदतीसाठी सर्वतोपरी सहकार्याचे आश्वासन दिले. सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.